हा जातीवाद लोकसभेला यायला नाही पाहिजे, कारण की विधानसभेला आम्ही कोणाचं पाहत नाही ना. आणि ह्या बीड जिल्ह्यामध्ये जातीवाद हा कमीच होतो. चर्चा तर खूप होते, पण तो मतदानातून दिसत नाही. यासाठी हा जातीवाद फक्त आणि फक्त नेते मंडळी करतेत, पण त्याचा परिणाम सर्वसाधारण जनतेवर होतच नाहीये.
आमच्या गावात पहिला पूल नव्हता. आमच्या गावात सुरुवातीला मुंडे साहेबांनी पूल मंजूर करून ठेवलेला होता, पण ते गेल्याच्या मोर पूल केलेला आहे. पंकजाताईने आमच्या गावाला रस्ते चांगले केलेले आहेत. पंकजाताईने आमच्या गावाला पाण्याच्या त्याच्या विहिरी त्या.
मध्ये सर्वत्र लोकसभा निवडणुकीचं वातावरण जोमाने सुरू आहे. महाराष्ट्रातही सर्व पक्षांनी आपल्या उमेदवारी जाहीर केल्या आहेत आणि बीड जिल्ह्याच्या लोकसभा निवडणुकीचं वातावरण उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी चांगलंच तापलंय. पण गावागावाचा आढावा सध्या घेत आहोत. आष्टी तालुक्यातल्या खिळद गावामध्ये मी सध्या आहे आणि आता गावच्या कट्ट्यावर या गावातल्या महिला पण आलेल्या आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण की त्यांचं काय म्हणणं आहे. काय सांगाल तुम्ही, तुमच्या गावामध्ये पूर्वी काय अडचणी होत्या, काय गावामध्ये विकास झालेला आहे, काय सांगाल?
आमच्या गावात पहिला पूल नव्हता. आमच्या गावात सुरुवातीला मुंडे साहेबांनी पूल मंजूर करून ठेवलेला होता, पण ते गेल्याच्या मोर पूल केलेला आहे. पंकजाताईने आमच्या गावाला रस्ते चांगले केलेले आहेत. पंकजाताईने आमच्या गावाला पाण्याच्या त्याच्या विहिरी त्या.
आम्ही पंकजाताईला मतदान करणार, कारण आमच्याकडं पहिल्यापासून पंकजाताईचे कामं, विकासाचे कामं हे चांगले कामं आहेत. लोकांना, म्हाताऱ्या माणसाला, त्याला सगळ्यांना पैसे पडते, तिचा विमा पडला. प्रीतमताई निवडून आलती तशी पंकजाताई 2 लाखाच्या लीडनी निवडून येईल.
आणि मुंडे साहेब असताना तुमच्या गावात आले होते का? त्या काळामध्ये कसं वातावरण असायचं आणि आता बदल काय झाला त्यावर?
काय बदल नाही. मग मुंडे साहेब आमच्या गावात आलते, तसंच आहे आमच्या गावात पहिल्यापासून. ऊसतोडी कामगार आहे, कामगाराची कामं केलेली आहेत, पगार वाढलेले आहेत, ऊसतोडी कामगार चांगल्यापैकीचे हे केलेले आहेत त्यांनी.
तुम्ही काय सांगाल बाबा, काय वाटतं आता?
काय आता आम्हाला काय कळायचे, आम्हाला पगार वाढा म्हणजे झाले.
मोदी सरकारचे 2000 तर खाते येत असते ना तुम्हाला? तुम्ही काय सांगाल, तुमच्या गावच्या काय अडचणी येतात, तुम्हाला काय वाटतं?
आमच्या गावचा तसा बराचसा विकास झालेला आहे. आमचे रस्ते, आम्हाला रस्त्याची बिकट परिस्थिती होती आमची. तर पंकजाताई ग्रामविकास मंत्री असताना आमचे रस्ते झाले. कडा ते डोईठाण रस्ता असेल, धामणगाव केरूळ मांडवा मार्गे आष्टी असेल, हे पूर्ण रस्ते पंकजाताईच्या काळात झाले. पंकजाताई ग्रामविकास मंत्री होत्या तोपर्यंत येणारा विमा येणारं अनुदान हे असा एक महिना जात नव्हता की पंकजाताईचा, म्हणजे ज्यावेळेस महायुतीत सरकार होतं त्या सरकारचा आला नाही. खूप कामं झालेली आहेत आणि आता आमचं एकच स्वप्न आहे, म्हणजे सर्व मतदारांचं, की मुंडे साहेब 2014 साली लोकसभेवर निवडून खासदार झाले, दिल्लीला गेले, ग्रामविकास मंत्री त्यांना पद मिळालं. त्यांचं जे विकासाचं स्वप्न, महाराष्ट्राचा विकास करण्याचं स्वप्न जे अधुरं होतं ते नक्कीच आमच्या बीड जिल्ह्याचं भाग्य असं समजू की पंकजाताई आज निवडून आम्ही पाठवणार आहोत आणि साहेबांचं जे स्वप्न अधुरं होतं ते नक्कीच पंकजाताई पूर्ण करतील अशी आम्हाला आशा आहे.
ते योगायोग आणि दुर्दैव असं आहे की साहेबांचं निधन 3 तारखेला झालं होतं, निकाल 4 तारखेला लागला. आता लोकसभेचा निकाल सुद्धा 4 तारखेलाच लागणार, तर काय वाटतं बाबा या संदर्भात?
योगायोग असा होणार आहे, जसा साहेबांना लीड भेटलं, मुंडे साहेबांना जे लीड भेटलं लोकसभेला त्याच्याही पेक्षा पंकजाताईला जास्त लीड भेटल ही मात्र खात्री आम्हाला आहे.
साहेबाला जे मंत्रीपद भेटलं होतं ते कदाचित ताईला पण भेटू शकतं, काय वाटतं?
भेटू शकतं, भेटू शकतं, कारण की
मी फोन करतो, पत्रकार आलेले आहेत.
कारण की पंकजा मुंडे यांनी ग्रामविकास मंत्री म्हणून महाराष्ट्रात काम केलेले, त्यांना गाव पातळीचं गावाकडची माहिती आहे आणि देशभरातल्या ग्रामविकासासाठी असं खातं मिळू शकतं.
पंकजाताईला हा हा हा, कारण की पंकजाताईंना 5 वर्षाचा ग्रामविकास मंत्रिपदाचा अनुभव आहे. गोरगरिबांना कशाची गरज आहे, कुठल्या गावात कोणती समस्या आहे हे पंकजाताई जाणून यात. 5 वर्षातून निवडणूक आल्यावर येणारे नेते वेगळे आणि 5 वर्षे जनतेत राहणारा नेता हा वेगळा, आणि तो नेता 5 वर्षे जनतेत राहणारा म्हणून पंकजाताई इथं आहेत. 5 वर्ष निवडणूक आली तेवढ्यापुरतंच दिसणारा नेता पंकजाताई नाही आहे. आणि सर्वसामान्यांचा, सर्व जाती धर्मांचा, दीनदुबळ्यांचा नेता म्हणून पंकजाताईला आज ओळखलं जातं. जसं मुंडे साहेबांना ओळखायचे, मुंडे साहेबांना मुंडे साहेब म्हणायचे, आता ताई साहेब म्हणतात का, तर त्यांचे गुण पंकजाताईमध्ये दिसतात, जे की दीनदुबळ्यांची सेवा करण्याचं जे सामर्थ्य आहे ते फक्त आणि फक्त पंकजाताई मुंडे मध्ये आहे.
अजूनही काही गाव
जातीवाद लोकसभेला यायला नाही पाहिजे, कारण की विधानसभेला आम्ही कोणाचं पाहत नाही ना. हा मराठा समाजाचा आहे, हा अमक्या समाजाचा आहे, हा अमक्या समाजाचा आहे, हा तमक्या समाजाचा आहे, आम्ही असं कधी पाहिलं नाही. आम्ही मतदान करतो, विकास कोण करू शकतं, विकास कोणाच्या मार्फत होऊ शकतो, तो उमेदवार विकास करण्याच्या लायकीचा आहे का, असं पाहून आम्ही विकासाला मतदान करणारे माणसं आहोत. आणि ह्या बीड जिल्ह्यामध्ये जातीवाद हा कमीच होतो. चर्चा तर खूप होते, पण तो मतदानातून दिसत नाही. याचं कारण असं, केशर काकू ह्या म्हणजे जात काढू नाही, पण तेली समाजाच्या, लिमिटेड तेली समाज, त्या समाजाच्या असताना त्यांना सुद्धा खासदार करणारा हा बीड जिल्हा आहे. क्रांतिसिंह नाना पाटील त्यांना पण खासदार करणारा हा जिल्हा आहे. आणि बबनरावजी ढाकणे बाहेरच्या जिल्ह्यातून इथं येऊन सुद्धा
त्यावेळेस तर अशी अवस्था होती, केसर काकूचं मोठ्या प्रमाणात वर्चस्व होतं, तरी सुद्धा काकूंना टाळून लोकांनी ढाकणेंना संधी दिली.
हो, दिली ना. मग मी तेच सांगतो की बीड जिल्हा हा जातीवादाला कधीही थारा देत नाही. आता काय झालंय, प्रत्येक नेत्यानं आपल्या सोयीनुसार आपल्या मताचं विभाजन करण्यासाठी किंवा आपल्या समाजाचं मतदान आपल्या बाजूनं करण्यासाठी हा जातीवाद फक्त आणि फक्त नेते मंडळी करतेत, पण त्याचा परिणाम सर्वसाधारण जनतेवर होतच नाहीये.
आपण ते काय अशी परिस्थिती झाली की गावागावांमध्ये प्रत्येक जण विचार करताना कसं बोलावं किंवा हे कोणत्या जातीचं असेल, अशी परिस्थिती झाली ना.
नाही, तसं तर आहेच ना, थोडे म्हणजे असं दडपण येत आहे लोकांवर. पण आता आमचं गाव आहे, आमच्या गावामध्ये मराठा समाज नाहीये, पण आमच्या जवळचे जे शेजारी गाव आहेत, सांगवी असेल, पाटण असेल, धामणगाव असेल, तर पूर्ण मराठा समाजाचे गाव आहेत. पण आम्ही सर्व आमच्यात कधी आजपर्यंत तसा आम्हाला अनुभव आलेला नाही. पण आमच्या गावामध्ये सर्व आम्ही एकमेकांना सन्मानाची वागणूक देऊन आम्ही जसे पहिले राहत होतो असेच राहतो.
पण ह्याच्यामुळे काय होईल माहिती का, भविष्यामध्ये असं जर तेढ निर्माण झाली तर कोणी सुखादुखात सुद्धा जाणार नाही ना.
हो, नक्कीच. हा, आणि हे जनतेच्या दृष्टीनं हे धोक्याची घंटा आहे. पण जनतेना एक विनंती करतो की ह्या राजकारण्यांच्या अशा वागण्यांना किंवा जातीवाद करणाऱ्यांच्या पाठीमागं उभे राहू नका. विकास कोण करू शकतो आणि आपला विकास कोणामुळं काही प्रमाणात झालेला आहे, हा उमेदवार हा बीडची ज्या विषय सोडून द्या, कुठला बी असेल, जनतेनं विकास करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं उभा राहावा, तो कोणत्याही पक्षाचा असेल. मुंडे साहेबांनी तर कधी जातीवाद केला नाही, मुंडे साहेबांनी जातीवादाला कधी थारा दिला नाही. कारण की मुंडे साहेबांनी बीड जिल्ह्यातलेच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये कितीतरी समाजाचे आमदार केले. बीड जिल्ह्यामध्ये प्रकाशदादा असतील, RT जिजा असतील, अमरसिंह पंडित असतील, बदामराव पंडित असतील, पवार असतील, सुरेश अण्णा धस असतील, भीमरावजी धोंडे असतील, विमलताई मुंदडा असतील, सर्वांना आमदार केलं ना. मग त्यावेळेस मुंडे साहेबांनी जातीवाद केला का? मग त्यांचीच मुलगी आहे ना पंकजाताई, मग ती उभा राहिल्यावर जातीवाद का होतो? ह्या विधानसभेला किंवा हे मुंडे साहेबांनी जेवढे आमदार केले त्यांना मुंडे साहेबांनी जातीवादाच्या दृष्टीनं पाहिलं नाही, मग त्यांच्या लेकीला तुम्ही जातीवादाच्या दृष्टीनं का पाहता? हे
गेले तुम्ही सांगा 8 निवडणुकं 91 सालापासून भारतीय जनता पार्टी या ठिकाणी निवडून झालेली, 7 खासदार भाजपाचे निवडून आले आणि पंकजाताई 8व्यापर्यंत निवडून येणार ना. भाजपाचा आणि मुंडे साहेबांचा बालेकिल्ला आहे या ठिकाणी येणार. आणि त्यावेळेस महाविकास आघाडीचा दुबळा उमेदवार आहे, कुणी जरी म्हणत असलं तरी अमकं तमकं, पण काय केलं 5 वर्षामध्ये एक सुद्धा गावाला भेटी दिली नाही, एकदम दुबळा, एकतर्फी लढत आहे. तुम्ही विचार काय, एकतर्फी निवडणूक होणार आहे. महाराष्ट्रात पंकजाताई सर्वात जास्त अधिक मतांनी निवडून येतात, कारण अशी परिस्थिती आहे की अजित पवारांची संपूर्ण राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रासप आणि RPI हे सर्व आठवले गट असून आणि आता ते काल तर राम हरी मेटेची जे महाशिवसंग्राम यानं सुद्धा पाठिंबा दिला आहे. म्हणजे पंकजाताईचा विजय आता ऐतिहासिक होणार आहे आणि ते बघत राहा. एक नंबर लीडनी पंकजाताई महाराष्ट्रात निवडून येतात. आणि कामं बी ग्रामीण विकास मंत्री असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि बीड जिल्ह्यात सर्वाधिक कामं त्यांची झाली. आमचे रस्ते झालेत. आमच्या गावात प्रीतमताई खासदार असताना 25 लाखाचं सभागृह झालं, का बरं आम्ही मतदान देऊ नाही? याच्या आधी आमच्या गावाला खासदार कोणी आला नाही. पंकजाताई 2 वेळेस येऊन गेल्या, प्रीतमताई 2 वेळेस आले. आमच्या गावात भरपूर कामं झाली, रस्ते असू द्या. आणि पीक विम्याच्या बाबतीत म्हणलं तर पंकजाताई पालकमंत्रीच्या नंतर पीक विमा आला नाही, दुष्काळी अनुदान आलं नाही, अतिवृष्टीचं अनुदान आलं नाही. ही एक सगळीकडं चर्चा आहे. 1000 कोटीचा विमा एक वेळेस आलता बीड जिल्ह्यामध्ये.
तसं बीड जिल्हा सर्व देशात एक नंबर आला होता. सध्याचे जे राजकारण सुरू आहे, जातीवादाचं सर्वत्र विष पेरलं जात आहे, काय वाटतं तुम्हाला? तुम्ही एक गावकरी आणि इतर तुमचे समाजाचे पण मित्र असतील वेगवेगळे, काय सांगा?
बीड जिल्हा हा फक्त जातीयवाद होतो, म्हणजे याची चर्चा होती राज्यात, पण बीड जिल्हा जातीयवादी नाही. अनेक जाती धर्माचे खासदार या बीड जिल्ह्याने निवडून दिलेत. जयदत्त क्षीरसागराच्या आई के क्षीरसागर त्यांचं एक का दोनच घर आहेत, जातीयवाद नाही. अनेक नाना पाटील सारखे क्रांतीवीर सारखे खासदार या ठिकाणी साताऱ्याचे क्रांतिसिंह नाना पाटील सुद्धा निवडून दिले. बीड जिल्ह्यामध्ये जातीयवाद होत नाही, फक्त चर्चा होती आणि पण जातीयवाद होत नाही. अनेकांना खासदाराची संधी मिळाली, आमदाराचा मिळाली, अल्पसंख्याकांना मिळाली, सर्व स्तरातील जनता कधीही बीड जिल्ह्याची जातीवाद करत नाही, फक्त प्रचार जातीवादी होतो. आणि यानंतर तुम्हाला निकालातून आहे ना जातीवाद होत नाही, बीड जिल्ह्यात जातीवाद अजिबात नाही होत.
एकूणच आपण पाहिले चांगली गोष्ट काय काय.
मी एक ऊसतोड कामगार असून पुन्हा मुख्य कंत्राटदार पण आहे ऊसतोड कामगारांचा. पंकजाताई म्हणजे अशा मुंडे साहेबामागं सगळं म्हणजे गोरगरीब सर्व जाती धर्माला धरून चालणारे नेते आहेत. तरी ते असे गोरगरिबांना ऊसतोडी कामगारांना 34% त्यांनी भाव वाढवून दिला आणि कंत्राटदारांना पण 1% वाढून कमिशनामध्ये 1% वाढ केली, त्यामुळे ऊसतोड कामगारांचं
पण पूर्वी काय होतं आणि आता हे बदल केल्यामुळं काय फायदा होईल ऊसतोड कामगारांना?
डबल भावामध्ये धंद्यामध्ये वाढ झाली, त्याच्यामध्ये पैसे जास्त मिळायला लागले गोरगरिबांना. त्याच्यामुळे गोरगरिबांचा फायदा असल्यामुळे गोरगरीब सगळे पंकजताईंना मतदान करतील. पंकजताई 100% निवडून येणार आणि जास्त लीडने येणार, प्रीतमताईपेक्षा जास्त लीड भेटून त्यांना.
तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
आज आपण पंकजाताईसाठी सर्व यंत्रणा गावातून चालू झालेली आहे. विशेष म्हणजे आघाडी आणि महायुती या दोन्ही याच्यात राजकारण चालू आहे. महायुतीचे उमेदवार आपले पंकजाताई आहे, त्यांना भरपूर लीड तर भेटणच, त्यांची भरपूर कामं आहेत.
अजून तुम्हाला शेतकऱ्या संदर्भात काय प्रश्न आहेत गावातले, समस्या आहेत?
शेतकऱ्याचे प्रश्न असे आहेत की 70 वर्षापासून काँग्रेसने राज्य केलं, त्यांनी शेतकऱ्याच्या हिताचा कुठलाही निर्णय घेतला नाही. आणि आपण जे मोदी सरकार निवडून देतो ते कशामुळे देतो की काँग्रेसने आपला काही फायदा केला नाही म्हणून. मोदी सरकारकडून आपली ही अपेक्षा आहे, शेतकरी वर्ग असो, सर्वसामान्य माणसं असो, बारीक लहान मोठे धंद्यावाले असो, यांच्यासाठी थोडं लक्ष दिलं पाहिजे. कांद्याचा प्रश्न आहे, कांदा निर्यात, दुधाचा प्रश्न, हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. लोक तुम्हाला निवडून देतात म्हणजे त्यांनी काय केलं नाही म्हणून तुम्हाला देतात, मग त्यांच्या पावलावर पाव टाकून तुम्ही चालू नका, हे सऱ्याचं म्हणणं आहे आमचं.
बदल
हां.
अजूनही काय गावकरी, तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
आमच्या इथं रस्ते बिस्ते झालेले आहेत सगळं आहे, बाकी गावामध्ये विकास झाला आहे कामाचा. पण आमचे एक प्रश्न असा झाला आहे की जे गरीब लोक आहेत त्या गरीबाला राशन नाही, त्याला लाल कुपनं दिलीत बरं का, त्याला लाल कुपनं आहेत, कोणाला गहू भेटत नाहीत गरीबाला, चांगल्या लोकाला दिलेत. मग इथंच नाही प्रत्येक गावात असंच झालं असणार आहे.
काय झालंय?
हे आम्हाला कळवायचे की बा गरीबाला राशन नाही, मला स्वतःला राशन नाही आणि माझ्यासारखे गरीब किती कमी आहेत त्यांना पण राशन नाही. त्याला लाल कुपनं दिलेत, ते डायरेक्ट सांगतात याला कुपन नाही. हे आम्हाला याचा निर्णय पाहिजे पहिला, कशाचा? कुपनाचा. गरीबाला कुपन नाही, हा कुपनच नाही, अजिबात नाही, मला स्वतःला नाही, मला मी सांगतो.
किती भेटायला पाहिजे, किती धान्य भेटाय आता ते डायरेक्ट खात्यावर शेतकऱ्याच्या.
अहो जे ज्याला भेटतंय त्याला पोत्याने राशन भेटतंय ना, आम्हाला गरीबाला अजिबात नाही भेटत. हे आम्हाला पहिला मुद्दा आहे आमचा. हे बघा असं राजकारण आहे इथं. हा कुपन गरीबाला नाही, माझ्यासारखे गरीब लय येतं.
तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
आता आमचं गाव पहिल्यापासून मूळ पाहिलं तर <clears throat> भाजपाला मतदान करणार आहे. गोपीनाथ मुंडे गाव मानणार गाव असल्यामुळे आणि हे जे काय झालं इथं हे 5-10 वर्षात हे फक्त त्यांच्यामुळे झालं. कारण याच्या अगोदर आमचे लोक काय बिगर मतदान केल्याशिवाय कोणाला राहिलेले नाही. पण जो काय विकास झाला आहे तुम्ही आता आलेल्या रस्त्याने आता हे सभामंडप पाहिलं असेल तुम्ही किंवा ते पूल पाहिला असेल, ते वनवस्तीवर जाताना रस्ता पाहिला असेल, हे जे काय झालंय हे आम्ही मागासलेलो होतो.
बघितलं.
हे फक्त पालकमंत्री असताना ते असताना झाले.
पूर्वी काय अवस्था होती आणि आता काय बदल झाला?
तर पूर्वी आम्हाला रस्तेच नव्हते यायला. आता हे जो धामगाव जायला रस्ता आहे ना तुम्ही पाहिला असताना तर डोक्यात काल खड्डी पडलेली होती, त्याच्यात आम्हाला जाता येत नव्हतं.
एकूण गावाचं मतदान किती आहे आणि या निवडणुकी मतदानाची काय परिस्थिती राहील,
आता आता सध्या 2078 मतदान आहे आणि त्याच्यापैकी जवळजवळ 95% पंकजताईला मतदान आहे त्याच्यात.
अंदाजे सांगा. सगळं म्हणजे संपूर्ण गावच.
जे 5-10% हा पूर्ण गावच त्यांच्या पाठीशी असते, कायम राहिलेले.
आता नवीन येणाऱ्या खासदार तुम्ही निवडून देणार आहेत, काय अपेक्षा आहेत, कुठले कामं राहिले येत्या काळामध्ये, काय व्हायला पाहिजे, काय सांगा?
हा जे आता जे काका बोलले ना ते की समजा रेशन भेटत नाही सगळ्याला, ते लोक त्याच्यात समाविष्ट झाले पाहिजे. घरकुलांचा विषय काहीचा आणि मधल्या आता एक <clears throat> 3 वर्षामध्ये जे आघाडी सरकार आलं त्यामुळे जो प्रलंबित पडलेला विषय, कारण
गावच्या पाण्याची काय परिस्थिती आहे?
पाणी व्यवस्थित आहे सध्या.
जलजीवन योजना वगैरे मिळालं तुम्हाला?
हो भेटते, चालेल.
तुमच्या गावामध्ये पूर्वी काय अडचणी होत्या गेल्या 10-20 वर्षात आणि आता पंकजा मुंडे ग्रामविकास मंत्री असताना काय सुधारणा झाली? काय वाटतं तुम्हाला, काय सांगा?
पंकजाताईंनी सभामंडप दिला आणि रस्ते सुद्धा केले. मुलांचा विकास झाला, लहान मुलांची अंगणवाडी, मुलांचा त्यांचं खाद्यपदार्थ पंकजाताईंनी सर्व दिलेलं आहे.
आता ती 2000 रुपये खात्यावर जमा होते, मोदी सरकारने सुरू केलं, तुमच्या खात्यावर येते का?
हो, येते.
त्याचा काय फायदा झाला? पूर्वी सरकारने कुठला असं योजना नव्हती, परंतु या 2000 मुळे तुम्हाला काय फायदा होतो?
आम्हाला काय फायदा, खर्चाला दुसरा काय फायदा आहे आम्हाला? मग आम्ही काय करणार आहेत पैसे आल्यावर समजा?
पण आता ताई पंकजा मुंडे या निवडणुकीत उभा आहेत, तर काय तुमच्या गावची परिस्थिती राहील? तुमच्या महिला कोणाला मतदान करतील, कोणाच्या पाठीशी राहतील?
आम्ही आमच्या सगळ्या महिला पंकजाताईच्या पाठीमागेच आहेत.
मग आता पंकजा मुंडे तुम्ही मतदान करणार आहेत, भविष्यात त्यांच्याकडून निवडून आलं तर काय अपेक्षा आहे तुमच्या?
सगळ्या महिला. त्या काही करू, आमच्या त्यांच्याकडून काय त्यांनी केलेल्या आहेत आमच्या सगळ्या अपेक्षा, आणखीन त्या करणार आहेत.
अजूनही काही महिला आहेत, तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
आम्हाला पण वाटतं पंकजाताईलाच मतदान करायचं. ताईंनी गावात खूप सुख सुविधा दिलेल्या आहेत. सभामंडप दिलाय, वस्तीवरील रस्ते केलेत आणि अजून बी करत्यान ते आमच्यासाठी. आम्ही त्यांनाच मतदान करणार आहे.
पूर्वी तुमच्या गावामध्ये काय अडचण होत्या आणि पंकजा मुंडेंनी काय काय तुमच्या गावात?
रस्ते नव्हते, रस्ते नव्हते, गाडीवर जाताना कमर मोडत होते कित्येक जणांची. रस्त्याच्या सुविधा झाल्या चांगल्या आमच्यासाठी.
त्यांनी आमच्या एकदम सुविधा चांगल्या केल्यात आणि अजून बी अपेक्षा आहे की त्या करणार आहेत, म्हणून आम्ही त्यांनाच मतदान करणार आहे.
पाण्याची काय परिस्थिती? गावात पाणी आहे का?
पाणी नाही सध्या अजून.
आणि महिला सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. पंकजा मुंडेच्या मागे आम्ही ठामपणे उभं राहू, कारण की गावामध्ये गेल्या अनेक दिवसापासून अडचणी समस्या होत्या, त्या दूर झालेल्या आहेत. अजूनही काही अडचणी समस्या आहेत तर त्या येत्या काळामध्ये त्यांनी कराव्यात अशी मागणी महिला करतायत.
या दोन्ही वेळेस त्यांनी आमच्या गावाला भेट सुद्धा दिलेली आहे.
अशी प्रतिक्रिया सध्या महिलांमध्ये पण उमटत असल्याचं दिसून येत आहे. कॅमेरामॅन शरद गर्जेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.